नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार फिरोज मुल्ला या आज बोपोडीतील पठाणचाळीमध्ये आपलं परिचय पत्रक जे आहे याचं वाटप करत आहे, त्यांचा प्रचार करत आहेत. या परिचय पत्रक वाटप समारंभ कार्यक्रम जो आहे, त्यांची जी यात्रा आहे, पदयात्रा आहे, त्यामध्ये आता आपण सहभागी होणार आहोत.
रिक्शा चिन्ह है, एसडीपीआई की तरफ से कैंडिडेट हूँ, फिरोज मुल्ला मेरा नाम है. 6 नंबर पे अपना रिक्शा का चिन्ह है, आप ज़रूर उसको वोट देकर बहुमत से जिताएं. फिरोज मुल्ला हूँ और ये एसडीपीआई की पार्टी की तरफ से मैं उम्मीदवार हूँ और ये टाइम बदलाव लाओ, अपने लोगों को जिता कर लाना आज ज़रूरत है और किसी भी हालत में रिक्शा चिन्ह पे बटन दबाकर मुझे जिताना है. चिन्ह है, मैं फिरोज मुल्ला उम्मीदवार हूँ एसडीपीआई की तरफ से, तो आप ज़रूर रिक्शा चिन्ह पे वोट दबाकर मुझे जिताना है और अभी बहुत ज़रूरत है नया बदलाव लाना. ये रिक्शा चिन्ह है, रिक्शा चिन्ह के बटन समोर, हाँ तो भी दो, इसके अंदर डाल देना. रिक्षा समोरील बटन दाबून मला मतदान करून निवडून द्या. मैं फिरोज मुल्ला और अभी ज़रूरत है, बदलाव की ज़रूरत है.
आओ भाभी इधर.
आप इधर आओ. एसडीपीआई की तरफ से मैं कैंडिडेट हूँ. रिक्शा मेरा चिन्ह है, आपको रिक्शा के बटन दबाकर मुझे बहुमत से चुनकर. रिक्षा चिन्ह आहे, रिक्षा चिन्हाचं समोरचं बटन दाबून बहुमताने निवडून द्या. धनदांडग्याला मतदान करू नका, माझ्यासारख्या गरीब उमेदवाराला मतदान करा, बदल नक्की घडेल. लक्षात असू दे, रिक्षा चिन्हासमोर बटन दाबून एक गरीब उमेदवाराला हक्काच्या रिक्षाला बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्या.
रिक्षा लक्षात ठेवायचा. त्यांना प्रक्रिया बाहेर आहे जरा. म्हणजे हे आमचे रिक्षाचे उमेदवार आहे.
रिक्षा चिन्ह आहे, गरिबाची रिक्षा आहे, हक्काची रिक्षा आहे. गरीब अपना चिन्ह है, रिक्षा चिन्ह पे बटन दबाकर बहुमत से चुनकर लाना है और बहुत जरूरत है और आपकी दुआ की भी जरूरत है. रिक्षा चिन्ह आहे, गरीब उमेदवाराला निवडून द्या, हक्काची रिक्षा आहे, गरिबाची रिक्षा आहे, रिक्षाला मतदान करा आणि बहुमताने निवडून द्या. चिन्ह आहे, गरिबाची रिक्षा आहे, रिक्षाला मतदान करा, बहुमताने निवडून द्या. धनदांडग्याला मतदान करू नका. आमचं एक तुम्हाला मनापासून एक रिक्षा चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्या, गरिबाची हक्काची रिक्षा. काका नमस्कार. रिक्षा चिन्ह आहे, रिक्षा चिन्हाला मदत करा, गरीब माणसाला मदत करा आणि बहुमताने निवडून द्या.
रिक्षा.
रिक्षा चिन्ह गरिबाची रिक्षा आहे, त्या रिक्षाला बहुमताने रिक्षा चिन्ह आहे, गरीब उमेदवाराला मतदान करा, श्रीमंत गरीब उमेदवाराला मदत करा, रिक्षा चिन्हाला निवडून द्या, नक्की बदल घडेल.
कोण आहे काकू?
रिक्षा मेरा चिन्ह है. रिक्षा चिन्ह.
आमच्या मातंग समाजाचा लीडर आहे. इकडे.
अरे वा, जय लवजी.
इकडे सरांकडे असा जवळ.
जय लवजी. रिक्षा चिन्ह, गरीब उमेदवार आहे, गरीब उमेदवाराच्या चिन्ह हे रिक्षाचं आहे, सामान्याची रिक्षा.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्या आणि अपडेटसाठी आपलं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.